Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता बारावी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, बी ए, बी कॉम आणि B S C. Adarsh paramedical institute, B S C M L T, B S C M I T, D M L T, P G D M L T आणि A D M L T. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute Khadakwadi, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क शून्य चोवीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकाहत्तर शून्य चार. ग्रामपंचायत पिंपरणे सकाळ व्यायाम ग्रुप तसेच पिंपरणे गावचे सुपुत्र कृषी उपसंचालक पांडुरंग फकीरा साळवे यांच्या वतीनं एक घर एक वृक्ष वाटपाचा कार्यक्रम पार पडला. कृषी उपसंचालक पांडुरंग फकीरा साळवे यांच्या सेवापूर्ती निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. साळवे यांची संकल्पना होती की माझ्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमात गावातील प्रत्येक घरी कलम केलेलं केशर आंब्याचं रोप द्यायचं. त्यानुसार गावात सहाशे कलम केलेले केशर आंब्यांची रोपं ग्रामस्थांना दिली गेली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवराम वाकचौरे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये सरपंच नारायण मरभळ, उपविभागीय कृषी अधिकारी विलास गायकवाड, तालुका कृषी अधिकारी प्रवीण गोसावी, मंडळ कृषी अधिकारी धनेश कोते, राजेंद्र मंडलिक, प्रभाकर राहीन, संदीप जोरवेकर, दत्तात्रय पोखरकर, वैभव कानवडे, संकेत पाडळे यांची देखील हजेरी होती. कार्यक्रमाची सुरुवात वडाच्या रोपट्याचं पूजन करून झाली. गगनगिरी महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि ग्रामस्थांना प्राथमिक स्वरूपात वृक्षांचं वाटप केलं गेलं. तर हा देशात पहिलाच कार्यक्रम असेल की ज्या ठिकाणी वृक्षाची पूजा करून कार्यक्रमाला सुरुवात झाली.
साहेबांकडे जर बघितलं तर साहेबांकडे बघितलं तर साहेब रिटायर जरी झालेले असले पण तो टायर झालेले नाही. म्हणजे साहेब इतके हॅपी असतात, म्हणजे आज पण बघितलं तुम्ही तरी कायम त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य असतं. आणि साहेबांचा माझा संबंध दोन हजार तेरा पासून आला. मी नंदुरबारला सर्व्हिसला होतो आणि साहेब त्यावेळेस इथं तालुका कृषी अधिकारी शहादा होते आणि मी जिल्ह्यावरती काम करत असताना त्यांच्याकडे बघताना तालुका कृषी अधिकारी कसा असावा त्यांचं उत्तम उदाहरण म्हणजे सामान्य माणसापासून तर अगदी पुढाऱ्यापर्यंत नेत्यापर्यंत त्या सर्व जबाबदाऱ्या कशा सांभाळायच्या याचं बाळकडून मी साहेबांकडून त्यावेळेस घेतलं. म्हणजे आता साहजिकच संगमनेरचे तालुक्यातील आम्ही दोघं असल्यामुळे आमचं तिथं नंदुरबारला राहत असताना फार जवळीक होती का आपल्या गावाकडचा माणूस माझ्या बरोबर आहे याचा मला फार सार्थ अभिमान असायचा. आणि साहेबांनी त्या काळात फार मदत केली मला, असं असं तुम्हाला शिकावं लागेल. आणि माझी जॉईनिंग त्यावेळेस तर नंदुरबारला असताना साहेबांनी फार प्रकारे मला सांभाळून घेतलं. आणि महत्त्वाचं तुमच्या गावचं आणि तुमच्या सर्वांचं मला अभिनंदन यासाठी करायचं आहे का तुम्ही हा पायंडा आज पाडलेला आहे आणि हा पायंडा पूर्ण तालुक्यात जाऊ शकतो असं मला आनंदाने सांगूशी वाटतं. कारण तो रिटायर झाल्यानंतर मग अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं का बऱ्यापैकी लोक सत्कार समारंभ फार मोठ्या प्रमाणात करतात, परंतु तुम्ही त्याला सर्वांनी फाटा दिला आणि फाटा देऊन एक वृक्ष प्रतिघर द्यायचं हा चांगला स्तुत्य उपक्रम तुम्ही आज दिला, त्याबद्दल संपूर्ण कृषी विभागाच्या वतीने मी तुमचं सर्वांचं मनस्वी अभिनंदन करतो. त्याचबरोबर हे आता वृक्ष तुम्हाला दिलेलंच आहे, परंतु नुसतं वृक्ष देऊन उपयोग आपले थांबणार नाही. साहेबांची जबाबदारी त्यांनी पूर्ण केलेली, आता आपली जबाबदारी वाढलेली, ज्या ज्या ज्यांना वृक्ष मिळाला त्यांना. मला आनंद अजून एक वाटतो का पाचशेचं नियोजन साहेबांनी केलं होतं, पण आज सहाशे झाडं इथं आलेले आहेत.
तर कृषिक हे ॲप आहे ना, हे, अम, हे बारामती कृषी विज्ञान केंद्राने काढलेलं ॲप आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या पिकाची माहिती आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये कृषी सल्ला आहे, त्याच्यामध्ये कृषी वार्ता आहे, म्हणजे कुठं कुठं कृषीच्या बाबतीत काय काय चाललेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बाजारभाव आहे, त्याच्यानंतर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे तिथे तुम्ही प्रश्न सुद्धा विचारू शकता. अशा प्रकारे हे कृषिक हे ॲप आहे ना, हे तुमचे सगळं तुम्हाला जागेवर त्या पिकाचं तंत्रज्ञान देईल असं ॲप आहे कृषिक. आणि दुसरं एक ॲप आहे प्लॅन्टेक्स. तर प्लॅन्टेक्स म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, आपण शेतामध्ये जातो आणि काहीतरी रोग पडलेला आहे किंवा कीड पडलेली, तर आपल्याला ते असं नेमकं कळत नाही का ही काय कीड आहे किंवा काय रोग आहे आणि याला काय फवारायचं. तर ते प्लॅन्टिक्स ॲप आहे ना, ते तुम्ही डाउनलोड करा. त्याच्यामध्ये तुम्ही फक्त त्या पिकाजवळ जाऊन त्याचा फोटो काढा. तो फोटो त्याच्यावर अपलोड झाला का, का ते ताबडतोब सांगतं की हे वांग्याचं झाड आहे, याला हा हा कीड किंवा रोग आहे आणि त्याच्यावर हे औषध फवारायचे. हे सगळं तुम्हाला रेडीमेड येतं. कारण आता सगळं स्मार्ट वर्क झालेलं आहे. आपण जाणार, विचारणार आणि नंतर ते औषध आणणार, त्याचे डोस बी सगळं त्याच्यामध्ये दिलेलं असतं. तर ह्या टेक्नॉलॉजीचा एक तुम्ही फायदा घ्यावा असं एक माझी विनंती आहे सर्वांना. त्याच्यानंतर एक सोपं टेक्निक मला फक्त तुम्हाला सांगायचं होतं. आपण शेणखत असं सगळ्यांचं जनावर आहेत सगळ्यांकडे आहे. आता आपल्याला माहिती आहे की कुठलंही जरी खत वापरायचं असेल, म्हणजे तुम्ही वरून जे रासायनिक खत टाकतात, तर रासायनिक खत टाकल्यानंतर ते रासायनिक खत जे पिकाला उपलब्ध होतं ते जास्तीत जास्त पस्तीस ते चाळीस टक्के उपलब्ध होतं आणि पन्नास साठ टक्के हे जमिनीमध्ये फिक्स होतं. परंतु तुम्हाला जर ते वापरायचा जर परिणाम वाढवायचा असेल तर तुम्हाला रासायन शेणखत जे आहे ना ते फार गरजेचं असतं. आणि इतकं महाग आहे तुमचं रासायनिक खत, आणि ते जर त्याचं वापरलं जात नसेल किंवा त्याचा जर उपयोग व्हायचा असेल तुम्हाला, तर शेणखत जर त्या जमिनीमध्ये असेल आणि जीवाणूमध्ये जर जीवाणू चांगले असेल तुमचे, तर तुम्हाला ते पीक चांगलं येतं.
सत्काराचे सेवापूर्तीचे कार्यक्रम फटाके फोडून, डीजे बँड लावून, नाही का, जेवणावळ्या घालून असे केले जातात. ते म्हणे मला असा कार्यक्रम करायचा असेल तर करायचाच नाही. मला असा कार्यक्रम करायचा आहे की माझ्या गावामध्ये त्याचा शंभर वर्षापर्यंत परिणाम राहायला पाहिजे. मग काय करता येईल म्हटलं, मग सगळ्यात भारी लोकांचे तोंडही गोड होतील आणि शंभर वर्षापर्यंत आपल्या गावाचं आरोग्य आणि पर्यावरण सुधरेल, तर आपण झाडं लावूया असा त्यांचा संकल्प होता. झाडांची संख्या किती कशी असावी याच्याबद्दल त्यांनी फार सूचना व्यवस्थित दिल्या. म्हटले की झाड असं द्या आणि झाड अशा माणसांना द्या की जे जगवतील, वाढवतील.
म्हणून मग एका घराला एक झाड. मग त्याच्यातून आम्ही पुढे संकल्पना अशी आणली की एक घर एक वृक्ष. आणि हा जो नारा आहे खऱ्या अर्थाने हा साळवे साहेबांचा नारा आहे, ज्यांनी त्यांचा आयुष्याची तीस पस्तीस वर्ष या पर्यावरणाची सेवा करण्यामध्ये घातलेली आहे. त्याच्यामुळं त्या शब्दामध्ये मोठी ताकद आहे. जर ती ताकद उचलून आपण पुढे चाललो तर मला वाटतं आपल्या गावचं आरोग्य पर्यावरणच काय, परंतु मन देखील सुदृढ व्हायला मदत होईल.
पूर्ण एका वर्षासाठी एका माणसाला जर ऑक्सिजन किती पाहिजे असेल तर दोनशे ऐंशी किलो ऑक्सिजन एवढं पाहिजे असतं एका माणसाला. एक जर आपण झाड लावलं, जे मोठं केलं, तर त्यामध्ये साधारणतः तीनशे वीस ते तीनशे पन्नास किलो हे ऑक्सिजन एका माणसाला पुरेसं आहे. एक झाड प्रत्येकाने त्यासाठी लावायचं आहे. बाकीचे आपल्या काही क्रिया असतील तर आपल्याला करावं लागेल. आणि पर्यावर पर्यावरणाचं आपण म्हणलं तर आपल्याला पर्यावरणाच्या समतोलासाठी तेहतीस टक्के वनक्षेत्र असलंच पाहिजे. आपल्या महाराष्ट्राचं बघितलं तर आपले सोळा पॉईंट आठ ते सहाच्या दरम्यान आहे महाराष्ट्रामध्ये प- वनक्षेत्र वगैरे, ते आपल्याला वाढवावं लागेल. ही वैयक्तिक जबाबदारी आपल्या सर्वांची, मा-, मा-, वैयक्तिक न राहता सामूहिक जबाबदारी घ्या. जिथे जागा दिसेल तिथं आपण आपले झाड वगैरे लावू. काही गोष्टीमध्ये आपण मानवाच्या मूलभूत गरजा काही सांगता येईल का? मूलभूत गर-, गरजा काय मानवाच्या? काय? अन्न, वस्त्र, निवारा. ठीक आहे, पंचपक्वान्न दिलं तुम्हाला खायला, सर म्हणतात तसं तुम्हाला दोनशे आणि चारशे रुपयाचं मीटरचं कापड दिलं, निवारा नाही, तुम्हाला मोठे मालामध्ये राहायला ठेवलं, परंतु तुम्हाला जर शुद्ध हवा दिली नाही तर काय होईल बरं तुमचं? त्यामुळं ह्या गोष्टी बदलल्या पाहिजे आपण. आता नवीन पिढीसमोर नवीन संकट आहे, ठीक आहे. त्या काळामध्ये आपल्याला अन्न वस्त्र निवारा होतं, परंतु आज बघितलं तर शुद्ध हवा ही साधारणतः मानवाची प्राथमिक गरज झालेली आहे. त्या दृष्टिकोनातून आपण लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, काही गोष्टीमध्ये आता जरी मी कृषी शासन सेवेच्या बाहेर जरी पडलो तर माननीय मंत्री महोदयांनी त्यावेळेस त्या दोन याचे जाहीर केलं का शासन सरकारी कार्यालयामध्ये कागदावरती जेवढी झाडं लावलेली होती आम्ही, ती जर आज जिवंत असती तर आपल्याला हा कार्यक्रमाचं स्थळ शोधायला एक महिना गेला असता. म्हणजे कार्यक्रम कुठे घ्यायचा, एवढी झाडं आम्ही कागदावरती लावलेली, पण ती जगली नाही याच्यामध्ये. आणि एक ठिकाणी गेलो तर मी असंच झाडं लावण्याचा कार्यक्रम वगैरे होता, तिथे गेलो, म्हणजे साहेब बसा तोपर्यंत चहा, चहा वगैरे घेऊ आपण, तोपर्यंत ते खड्डा वगैरे खोदतील. ते गेला खड्डे खोदल्यानंतर तो माणूस आला, साहेब म्हणे तिथं खोदू का? नाही तिथं नको खोदू म्हणे, मागच्या वर्षी जिथं खोदला होता तिथेच खड्डा खोदतो.
म्हणजे अशा पद्धतीनं जर आपले काही असेल तर या बाबीमध्ये आपल्याला विचार करावा लागेल.
यावेळी या कार्यक्रमासाठी काकासाहेब गायकवाड, राजेंद्र देशमुख, संतोष रोहम, अजित मांडे, गंगाराम वाघचौरे, कैलास काळे, कोंडीराम बागुल, विलास साळवे, सुभाष पवार, दिनकर ठोंबरे, संजय बागुल, किशोर जोरवेकर, मंजाबापू साळवे, किसन साळवे, काकासाहेब देशमुख, सुरेश ठोंबरे, बाबासाहेब राहिंज, अण्णा राहिंज, मुख्याध्यापक संजय बोरसे, प्राचार्य वाळे आरबी यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक उपसरपंच मिनीनाथ जोरवेकर यांनी केलं, तर बाबासाहेब राहिंज यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. सूत्रसंचालन निलेश बागुल यांनी करून सर्वांचे आभार अण्णासाहेब वाघचौरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्तम नाना राहिंज, अर्चना रोहम, बाळासाहेब निकम, रंजना चत्तर, पल्लवी देशमुख, शैला साळवे, कोमल मरभळ, धनंजय वाघचौरे, विद्या काळे, कर्मचारी नितीन बागुल, प्रदीप मांडे, सुरेश साळवे आणि सकाळ ग्रुपचे महेश काळे, सागर काकड, सचिन राहिंज यांनी परिश्रम घेतले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.